ओम साईराम. पुण्यात वडगाव शेरी येथे राहणारे प्रभाकर रामजी वडनेरे यांचा साई अनुभव त्यांच्याच शब्दात आपणास सांगत आहे. वडनेरे म्हणाले, श्री साईंच्या अकरा अमृत वचनांपैकी पाचवे वचन आहे, नित्य मी जिवंत जाण हेची सत्य, नित्य घ्या प्रचिती अनुभवे. तीस ऑक्टोंबर दोन हजारला ऐन दिवाळीत माझ्या साईंनी मला या वचनाची प्रचिती आणून दिली. तो अनुभव असा. चंदननगरला पाण्याच्या टाकीमागे श्री साईंचे एक अतिशय भव्य दिव्य असे संपूर्ण संगमरवरी मंदिर झालेले आहे. या मंदिरातील बाबांची मूर्ती मनमोहित करणारी आहे, अभक्तांनाही नतमस्तक करायला लावणारी. अशा मंदिरात मी सहकुटुंब दररोज सायंकाळी सात वाजता आरतीला जात असतो. बरेच दिवसांपासून आम्हा पतीपत्नीच्या मनात विचार येत असे की बाबांना शॉल अर्पण करायची, परंतु तो योग येत नव्हता. ऑक्टोंबरमध्ये दीपावलीचे औचित्य साधून आम्ही बाबांच्या चरणी शॉल अर्पण केली व मंदिराचे ट्रस्टींना दिवाळीत सदर शॉल बाबांना घालण्यास विनंती केली. आमच्यापूर्वीच काही भक्तांनी बाबांना शॉल्स अर्पण केलेल्या होत्या, त्यामुळे गुरुवारी आमची शॉल बाबांना घालण्याबाबत ट्रस्टींनी आश्वासन दिले. आम्हालाही आनंद झाला की लक्ष्मीपूजन पाडवा या दिवशी नाही तर दिवाळीच्याच एका गुरुवारी सदर शॉल बाबांच्या मूर्तीवर घातली जाईल. तीस ऑक्टोंबरला भाऊबीजेसाठी माझी पत्नी तिचे माहेरी धनकवडीस गेली होती. मलाही सोमवारी सुट्टी असल्याने मीही घरी एकटाच होतो. विशेष म्हणजे सोमवारी दुपारी बारा वाजता मंदिरातील आरती सुरू झाल्याचे माईकवरून कळाले, परंतु मी एका मित्राच्या घरात मंदिरापासून जवळच असूनही गप्पा मारीत बसलो होतो. त्यामुळे बारा वाजता आरतीस जाऊ शकलो नाही. मात्र सायंकाळचे धूपारतीस नित्य जात असल्याने सायंकाळी जाणार होतोच. आमच्या शेजाऱ्यांनी नवीन टी व्ही घेतल्याने त्यांच्याकडे दुपारपर्यंत टी व्ही बघून साधारणपणे चार वाजता मी घरी येऊन झोपलो व क्षणार्धात मी निद्रेच्या अधीन झालो. सायंकाळी सहा पन्नासपर्यंत मला जाग आली नाही. सहा पन्नासला जाग आली ती बाबांमुळेच. साधारणपणे सहा चाळीस वाजता मला एक स्वप्न पडले. स्वप्नात श्री साई आले. त्यांच्या हातात एक सटका होता. आमचे शेजारी ज्यांनी नवीन टी व्ही घेतला होता ती सर्व मंडळी टी व्ही बघण्यास मग्न होती. बाबांनी त्याच्याकडे भिक्षा मागितली, परंतु बाबांकडे कोणीच लक्ष दिले नाही. त्यामुळे बाबांना राग आला व त्याच अवस्थेत ते माझ्या घरात आले व मला सटका मारून जागे करत म्हणाले, आरतीला जा, आरतीला जा, मी घराकडे लक्ष ठेवतो. त्यावेळी बाबांबरोबर एक कुत्रा होता. मी उठून जागा झालो. पाहतो तर घड्याळात सहा वाजून पन्नास मिनिटे झाली होती. म्हणजे आरतीस फक्त दहाच मिनिटे बाकी होती. बाबांनी सटका मारून जागे केल्याने मी घामाघूम झालो होतो व त्यातच आरतीची वेळ झाल्याने मी पुरता भांबावून गेलो. क्षणभर मला काहीच सुचले नाही.
तसंच हातपाय धुवून व पॅन्ट शर्ट चढवून मी आरतीस धावतच निघालो. मंदिरात पोचलो तर काय आश्चर्य, आम्ही अर्पण केलेली व गुरुवारी बाबांना घालणार असे ट्रस्टींनी सांगितलेली शॉल आज सोमवारीच बाबांना घातलेली होती. म्हणजे बाबांनी मला झोपेतून उठून मंदिरात आरतीला जा हा आदेश यासाठीच दिला होता की तुझी शॉल मला घातलेली आहे, त्यामध्ये माझे रूप पाहून घे. नंतर मी ट्रस्टींना भेटलो व आज ही शॉल कशी काय घातली, आपण ती गुरुवारी घालणार होता ना, असे विचारले. त्यावर ट्रस्टी म्हणाले की आज ही शॉल व रुमाल बाबांनी कशी काय घालून घेतली ते आम्हालाही सांगता येणार नाही. त्यानंतर ट्रस्टींनी त्या दिवशी मला आरती करण्याचा मान दिला. ही सर्व श्री साईंची लीला, दुसरे काय. आरती व प्रसाद घेऊन मी घरी आलो आणि पाहतो तर काय, स्वप्नात बाबांच्या सोबत असलेला कुत्रा दारातच बसला होता. स्वप्नात बाबांनी सांगितले होते की आरतीला जा, मी घराकडे लक्ष ठेवतो. त्याचीही प्रत्यक्ष प्रचिती बाबांनी मला त्वरित दिली होती. मी आल्यावर तो कुत्रा पळून गेला. बाबांनी दाखवलेल्या चमत्काराने मी स्तंभितच झालो. कोट्यावधी साई भक्त संपूर्ण जगात पसरलेले असूनही बाबा प्रत्यक्ष प्रत्येकाकडे व्यक्तिगत लक्ष देतात याची जाणीव मला या प्रचितीतून आली. बाबांना सर्व भक्त सारखेच, त्यांच्याकडे श्रीमंत गरीब उच्च नीच असा भेद नसतो. भक्तांचे मनात हवी फक्त श्रद्धा व सबुरी, मग बाबांचा आशीर्वादाचा हात सतत पाठीशी राहिलाच म्हणून समजा. याचबरोबर बाबांनी आणखी एक चमत्कार दाखविला, तो असा की सदरची शॉल आम्ही दिवाळीच्या दिवशी बाबांना घालण्याबाबत विनंती केली होती. रविवार पंचवीस नोव्हेंबर दोन हजार रोजी देवदिवाळी होती. त्या दिवशी मी अर्पण केलेली शॉल बाबांना घातली गेली. साईबाबांनी आमच्या मनीचा भाव जाणून दिवाळीत नाही तर देवदिवाळीच्या दिवशी शॉल घालून घेतली व आमची इच्छा पूर्ण केली. जया मनी जैसा भाव तया तैसा अनुभव याची प्रचिती बाबांनी दिली. श्री साईंच्या चरणी कोटी कोटी दंडवत. असेच अद्भुत अनुभव ऐकण्यासाठी हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. जय साईराम.